सो हॅलो, नमस्कार. तर आज आपण आपल्या रस्त्याला थोडंसं फिरायला जाणार आहोत आणि आपण थोडं भात वगैरे बघणार आहोत आणि थोड्याशा गोष्टी करणार आहेत. सो चला जाऊया मग. हॅलो, आता मी तुम्हाला भात दाखवते. भात भात या एका ब्लॉगमध्ये सर्व दाखवलं तर मला पुढे कॉन्टेंट भेटणारच नाही, पण तरी तुम्हाला दाखवते, मला खूप उत्सुकता आहे, सो दाखवते. Okay, wait wait wait. So हे बघा भात. आम्ही काय करायचो माहिती आहे का, या भातामध्ये ती कणसं येतात ना, तेव्हा त्याच्यामध्ये एक अशी ती त्या कणसाची दांडी नाही बोलता येणार, त्याची अशी ती हे असतं ज्याच्यामधनं असं स्ट्रॉ बोलू शकतो त्याला. आम्ही ती कणसं काढायचो, म्हणजे अशी तुम्हाला दाखवते तर कुठचं जवळचं निघेल तर काय असलं नसलं तर माहीत नाही ना. ओके, आपण ना आता एक कणस काढून दाखवूया तुम्हाला. तुमच्यासाठी मी काय काय करावं लागतं यार मला. ते निघत नाही, अजून नीट झालेली नाही आहेत I think. ती असं खेचल्यावर निघतं. ओ शिट, हे बघा भात तुटलंय. ते कणस असं शोधावं लागतं जे नीट असेल, ज्याच्यामध्ये ती पूर्ण अशी तयार झालेलं असतं ना पक्व, त्यामधनं ती स्ट्रॉ निघते. आम्ही खूप काढायचो आणि पाणी प्यायचो त्याने, ती मज्जा असायची यार एक. पण ते निघत नाही आता माझ्याकडनं, सो राहू दे, नाही तर वेस्ट जाईल. हा इतका पूर्ण भात लावलेला आहे आणि त्याला कणसं फुटलेली आहेत. आता 2-3 दिवसात कदाचित कापणी पण करून टाकतील. ही बघा आमची एक चंगू मधली मंगू. <laughs> ते बघा पक्षी. असं खूप फिरण्यासारखं आहे इथे. ज्याला आवडतं ना फिरायला तो बघा, तो बघा आता इकडून फुलराणी येईल. <laughs> ती चालली मस्त चाल. खूप मस्ती करतात यार हे, मला खूप भीती वाटते. मला दोघांची पण भीती वाटते. ती किती मस्ती करतात, पटकन कोणाला इजा झाली तर काय करणार. ती वाघाची मावशीसारखी वाटतच नाही. वाघाची मावशी कशी पाहिजे यार, कशी पाहिजेस तू? आ एक कुठे गेली बघा, हिचं काय वेगळंच चालू आहे. ही सांगते मला सध्या मातीत लोळायचं आहे, सो मी मातीत लोळून घेते, परत कधी यायला भेटेल नाही भेटेल. ही खूप भारी आहे, ही खूप भारी आहे. ही वाटते हा वाघाची मावशी. तो घाबरतो हिला थोडा थोडा, हिला नाही. ही काय आता तुम्हाला सांगू मी हिचं. चलो आपण थोडंसं पुढे जाऊया. ते तिथेच आहेत, ते येतील हळूहळू मागे. आपण जसे पुढे पुढे जातो ना. हा खूप आमच्या इथे ना एक शरू नावाची व्यक्ती आहे, ती दारू बनवते. सो तिथे असते. हा ना तिथे जाऊन राहतो, मग ह्याला बांधावं लागतं. आमचे सर्वच जितके कुत्रे आम्ही आणलेले ना, जितके आम्ही पाळलेले आहेत ना, ते सगळे त्या ठिकाणीच जातात, मग तिथे जाऊन बसतात. काय भेटते काय माहिती तिथे, का दारू पितात काय माहिती तिथे जाऊन, <laughs> I don't know, पण तिथे सगळे जातात ते. आता मी तुम्हाला काय दाखवू, इथून ते तळं आम्ही बोलतो, पण ते तळं नाही आहे, तिथे पाणी जमतं म्हणून आम्ही त्याला तळं बोलतो, पण ते आता सुकलं आहे. तुम्हाला दाखवते तरी. हे बघा सुकत आलं, कारण हा खोलगट भाग आहे ना, सो इकडे पाणी असं जमा होते. तेव्हा का तिकडे किती पक्षी बसलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील थोडेफार. सो इथे पाणी, आणि तुम्हाला माहिती आहे इकडे जेव्हा पावसाळा चालू होता, हे पूर्ण तलाव भरलेला ना, तेव्हा इथे ऑरेंज, येल्लो अँड ग्रीन कलरचे फ्रॉक्स आलेले. म्हणजे फ्रॉक्स म्हणजे माझ्या तोंडात शब्द आहे यार, मला आठवत का नाही मराठी शब्द. मी तुम्हाला आठवल्यावरती सांगेन, मला आता आठवत का नाही मला कळत नाही. बेडूक, सो बेडूक, बेडूक क्यूट वाटतं ना शब्द फ्रॉकपेक्षा यार. फ्रॉक आहे उश, त्यापेक्षा बेडूक किती छान वाटतं शब्द. इथेच होते आणि मी त्यांचे फोटो पण काढणार होती, बट आम्ही गाडीवरती होतो, मग आम्ही निघून गेलो. नंतर मी सांगितले येईल तेव्हा काढेन, कारण ते इथेच असतील ना, पण नव्हते, दुसऱ्या दिवशी गायबच झाले. माझा भाऊ बोलला कदाचित ते खड्डा खणून, असं सांगतो तो की बेडूक वगैरे असे खड्डा खणून दुसऱ्या ठिकाणी जातात रस्ता शोधून, सो असं मला वाटतं. मग तसंच ते गेले असते नसतं तो बोलत होता, आता मला पण माहीत नाही, पण त्यानंतर ते मला दिसलेच नाहीत. हे बघा, हे किती छान वाटतं ना, असं काय काय छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा यार.
किती आयुष्य सुंदर आहे आपलं. दुःख असतं, सुख असतं, पण आपण दुःखाला निवडतो आणि सुख बाजूला ठेवतो. त्याच्यामुळे सुखामध्ये जगा, किती छान आनंद भेटतो यार छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आता हा बघा, हा असा राहिला तरी किती आनंदी वाटतोय. <laughs> मला आनंद होतो त्याला बघून. सो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद. हा बघा दोघे कसे येत आहेत, या येत आहेत. आता हा त्यांच्याकडे चाललाय, आता हे मस्ती करणार. <laughs> ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे. सो तुम्ही हीच गोष्ट नाही, अशा तुमच्या बाजूला खूप साऱ्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला आनंद वाटेल अशा गोष्टी आहेत. आता एक मी तुम्हाला गोष्ट सांगते. काल मी रात्री 1 वाजेपर्यंत पुस्तक वाचत होते. माझं उर्मिला पुस्तक वाचूनच होत नाही आणि मला ते वाचायला वाटतंय पण ते संपवायला पण नाही वाटत आहे. सो मी काल वाचलं, थोडं पानं ठेवली मी शिल्लक. त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, उर्मिला पुस्तक मी इतकं वाचलं, मला आनंदसुद्धा होत होता आणि थोडंसं वाईटसुद्धा वाटत होतं. सो मी तुम्हाला सांगते काय झालं नक्की. मी पुस्तक वाचायला घेतलेलं आणि त्याच्यानंतर मी बघितलं तर बापरे, ते पुस्तक वाचत वाचत चाललेली, एक कधी वाचलं मला समजलंच नाही. आणि मी उठली लेट, मला कॉलेजला जायचं होतं पण मी गेली नाही. का? कारण मी 1 वाजता झोपली, उठली 10 वाजता, 8चं लेक्चर कसं जाणार <laughs> म्हणून नाही गेली. सो तुम्हाला मी त्या पुस्तकाबद्दल सांगते. मी ते पुस्तक वाचलं थोडं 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 थोडं, इतका इंटरेस्ट वाढत गेला. तुम्हाला माहिती आहे, अयोध्येतनं उर्मिला आणि तिच्या 2 बहिणी अशा राहत होत्या. त्यामुळे सीता, लक्ष्मण आणि राम, श्रीराम हे तिघं वनवासाला गेलेले. तर वनवासानंतर ते वनवासात होते तेव्हा मधली सीतेचं अपहरण केलं रावणाने. तर मग त्या रावणाने सीतेचं अपहरण केलं असं सगळं कळलं सर्वांना. पण तरी रामांनी अयोध्येत येऊन त्या भावांकडनं मदत अजिबात घेतली नाही, कारण त्यांचा 14 वर्षांचा वनवास चालू होता. त्यामध्ये त्यांनी विघ्न आणू दिलं नाही, कारण त्यांनी ते वचन दिलेलं की मी ते पूर्ण करणारच 14 वर्ष. आणि मग त्यांचं युद्ध चालू झालं रावणासोबत. त्यांनी ब्रह्मास्त्र हे एक शस्त्र आहे, त्याने त्यांनी रावणाचा वध केला. किती वध करणं त्यांना खूप आणि किती प्रसन्न वाटलं आहे ते वाचून. आणि नंतर सीते बाहेर आली, लंकेच्या बाहेर सीता आली आणि मग सीतेने श्रीरामांनी सांगितलं मी सीतेचा स्वीकार करणार नाही. आणि सीतेने ती पटवून देत होती की मी पवित्र आहे. त्या पवित्रेसाठी साक्षात देवांना खाली उतरावं लागलं. देवांनी सांगितलं की रामा, ही सीता पवित्र आहे, हे त्यांनी सांगितलं. तेव्हा रामाने मान्य केलं. पण हा प्रश्न पडला काहीकांना की हे असं कसं काय झालं? पण ह्याचं नंतर त्यांनी कारणसुद्धा सांगितलं की अयोध्येत जर असे प्रचंड प्रश्न पडले असते लोकांना तर ते सीतेला विचारले असते आणि सीतेकडे वाईट वृत्तीने आणि वाईट दृष्टीने बघितलं असतं. म्हणून त्यांनी तो एक तर्क लावला की आता मी स्वतः देवांकडनं सिद्ध केलं की माझी सीता ही पवित्र आहे, मग त्यांना कोणीच प्रश्न विचारणार नाही ना सीतेला. म्हणून इतकं सगळं त्यांनी केलं. म्हणजे किती प्रेम होतं ना श्रीरामांचं सीतेवर. खूप. मी बोलते, मला खूप हे करतायत, हे खूप डिस्टर्ब करतायत, किती मस्ती करतायत. ते सांगतात माझ्याकडेच फोकस करा, आज मी तुला कॉन्टेंट देते. किती छोटीशी माझी लाडूबाई. <laughs> मार खाते बिचारी त्याच्याकडनं किती. त्याला मारलंय तिला यार, रक्त लागलंय मग तिला रक्त लागलंय. मारेन मी आता याला. हा, तिला रक्त लागलंय यार, मारलंय. फुलराणी, तुला मी जाम मारेन हा. तिला लागलंय यार. चलो मैं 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 चल मैं मैं चलो गाईज, आता बंद करते कारण तिला लागलेलं आहे. सो हा मी इथे थांबली ना तर हा अद्याप तिच्यावरती अटॅक करणार. सो बाय, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये कदाचित भेटू, कदाचित थोडा लेट भेटू, पण भेटू. <laughs> So bye.